3,51,000ला विक्री झालेली आहे. मोठी टोपली सगळ्या काही तुम्हाला या साईडला बघायला भेटेल बघा. श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान. हे बघा, इथं पण मस्त मस्त प्रकारचे भाकरे, चपात्या वगैरे ठेवतो ना आपण यात.
म्हशाच्या जत्रेत घेऊन आलाय, तर घर बसल्या तुम्हाला दर्शन होत असेल आणि त्याची दररोज व्हिडिओ टाकण्याची मेहनत आवडत असेल तर नक्की आपल्या मित्राला सबस्क्राईब करा.
हे बघा, याही पण बरेच शेतीचं सामान घेऊन आले. चौरंग, पाट
हे चौरंग, हे पाटे, घोटे, लाटणे, रवी.
खरेदी केल्या पक्क्याच. छानशा वातावरणात आपण देवलाजवळ आणि ही लाइटिंग बघताय. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलोय ते म्हणजे मुरबाड mhasa chi jatra, तालुक्यातली सगळ्यात मोठी जत्रा आहे. तिथं आता आपण पोचलेलो आहोत. आणि ही जत्रा खासियत या जत्रेची म्हणजे शेतकरी लोकांसाठी ही जत्रा असते. त्याच्यात तुम्हाला बैल वगैरे विविध प्रकारचे सगळे साहित्य जे शेतकरी लोक वापरतात ना ते सगळं बघायला भेटते. बाकी आता आपण पार्किंगमधूनच हा व्लॉग सुरू केला आहे. व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मजा येईल तुम्हाला नक्कीच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला पुढे जाऊया जत्रेमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ बघा लास्टपर्यंत, नक्की मजा येईल तुम्हाला. चला आतमधल्या साईडला आलोय आपण. प्रणिता, हे बघा आपल्यासोबत एक प्रणित दादासोबत आलोय आपण. आणि इकडे ॲक्च्युली आम्ही ब्लॉग सुरू केलाय.
नमस्कार. हो नमस्कार, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हितेन मित्र आपला तुम्हाला म्हशाच्या जत्रेत घेऊन आलाय, तर घर बसल्या तुम्हाला दर्शन होत असेल आणि त्याची दररोज व्हिडिओ टाकण्याची मेहनत आवडत असेल तर नक्की आपल्या मित्राला सबस्क्राईब करा.
धन्यवाद धन्यवाद.
हो,
आणि हे जत्रेची म्हणजे खासियत काय दादा एकदम?
या जत्रेची खासियत म्हणजे तुम्हाला बैल विक्री किंवा शेतीसाठी लागणारा सर्व सामान इकडे तुम्हाला बघायला, खरेदी करायला मिळेल. आणि सोबत जसा हिवाळ्यामध्ये ही जत्रा येते तर तुम्हाला उलन काय बोलतात त्याला, ब्लँकेट वगैरे, हां ते सर्व एकदम स्वस्त दरामध्ये इकडे मिळतात.
ब्लँकेट वगैरे आणि बैलांचा
बैलांचा लिलाव होता, जे शेतकरी आपले बैल काय बोलतात शेती वगैरे करतात ते खास.
हां ते लिलाव दाखवते तिकडे जाऊन.
हां
ते लिलावाला ॲक्च्युली मजा येते.
तुका माईक आहे.
नाही येत ते लिलावाला ॲक्च्युली मजा येते.
हां ओके.
ते बोटांवरती विक्री करत असतात.
हां
ते तुम्हाला सगळ्या पद्धत कशी आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन.
ती सर्व पद्धत. हां
चला आता हे बघा, आतमध्ये जाताच इथं फुल अशी जत्रा भरली. आणि रविवार आहे आज, सॉरी शनिवार आहे आज, म्हणून थोडी गर्दी कमी आहे. रविवार उद्या आहे, उद्या खूप गर्दी भेटेल. आज पण थोडी गर्दी कमी आहे. चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. कोणाला बॅट वगैरे आवडत असेल तर बॅटी आहेत बघा या साईडला छोटे पोरांसाठी.
चला आता मंडळी आपण आता फिरणार
1 2 3. म्हशाच्या जत्रात तुमचा सर्वांचा सहर्ष स्वागत आहे. चाललोय आपण आता सगळ्यात पहिले देवलात जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. आणि गेल्या वर्षी कसा या म्हणजे रोडच्या मध्ये सगळी पब्लिक वगैरे विक्री करायला होती, पण यंदा असं नाही. यंदा रोडच्या साईडलाच त्यांना फक्त विक्री करायला दिलाय, नाहीतर रोड पूर्ण जॅम होते. आजचा दुसरा दिवसच आहे, तर दुसरे दिवसात गर्दी कमी आहे. रविवार उद्यापासून भरपूर गर्दी असेल. आज नारळ फुटला ना कौशल?
आज रात्रीच्या 12ला नारळ फुटला आणि तेव्हाच बैलांची विक्री चालू होतं. काय काय लोक आधीच बैलांची सौदा करून ठेवतात, नंतर मग 12 नंतर जेव्हा नारळ फुटतं रात्रीच्या तेव्हाच बैले विक्री जातात.
हां, म्हणजे जेव्हा नारळ फुटते त्याच्यानंतरच
हा, तीच आधीपासूनची पद्धत आहे, ती जुनी पद्धत आहे. हा,
आधीपासूनची पद्धत आहे. चला, पहिल्यांदा माझा दुसरा वर्ष आहे. गेल्या वेळी सातव्या दिवशी आलेलो आणि आज आलोय दुसरेच दिवशी. दुसराच ना का पहिला दिवस?
यो पहिला दिवसच आहे आजचा.
पहिला दिवसच पकडा, दुसरा. हो, नमस्कार काका,
काल नारळ फुटला ना?
हां, कालपासून. आज उरण चिरनेर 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 चिरनेर.
कुठले तुम्ही? उरण चिरनेरचे आहात. अरे बापरे, आम्ही येणार आहोत भोमला, पालखी जाते ना आपली एकविरेला, हा तेव्हा येणार आहोत.
हां हां हां, एकवीरचे. हां, येणार.
बाकी कधीपासून येत आहे यात्रेत?
ठीक आहे, ठीक आहे. मी 3-4 वर्ष ते.
3-4 वर्ष झाली.
हां हां,
चालेल, चला आता सोबत आहेत आपले, कसं काय आहे ते आपण बघूया पुढे जाऊन. चला,
चला.
हे बघा एकदम सगळं काही तुम्हाला इथं बघायला भेटेल. एकदम शेती. ही हळद आहे ना काका? हळद आहे ती बघा.
हॅलो,
हा हळद आहे, आला नाही तो, हळद आहे. चल
इला तर नाही वाटवू नाही आलं.
चला, समोर यात्रेची सुरुवात होते आणि गर्दी बघू शकता किती आहे ते. आज शनिवार आहे तरी पण इतकी गर्दी आहे. आणि आपण जाऊया तर म्हणजे आता ब्लँकेटांचे इथे इकडं म्हणजे ब्लँकेट वगैरे सगळी स्वस्त भेटतात आणि या लाईनीत ब्लँकेट वगैरे बघायला भेटतात. तिथं जाऊया आणि कसा काय भाव बघायला बघू, पटकन असा भाव काढूया आपण आणि मग यात्रेत पुढं जाऊया. इथं बघा फुल यात्रा अशी भरलेली आहे. पालनं बिल नाहीत, आकाश पाल नाही, तीन आकाश पाल नाहीत.
हे नॉर्मल आहे, चालतंय.
चला, सगळे काही शॉप तुम्हाला दिसतील. पटकन फास्ट व्हिडिओ थोडी करते, सगळे शॉप दाखवत जाते तुम्हाला. हे बघा मस्त चादरी वगैरे खरेदी करायला आलेत.
इथं गर्दी आहे, तिथं बॉल नाही भेटणार.
असा एक शॉप शोधतोय जिथं कमी जरा गर्दी आहे, कारण ते पण भाई कमवायला आलं आणि त्यांना कमवू द्या. जिथं कमी गर्दी आहे तिथं जाऊन पटकन माहिती वगैरे घेऊया कशी काय ते.
काटा घेतले भाई, काटा.
काय घेतलं?
काटा घेतला नाही बा, काटा.
अरे बापरे, कुठचे तुम्ही?
100-100 रुपयाला काटा पोरांना बदलापूर.
बदलापूर वर्षी आलेत बघा दोन मित्र आपले.
हा, हे बघ, काटा आणल्या, फक्त काटा घेतल्या.
चालेल, नाव सांगा काय?
चाललो. स्वप्नील जाधव.
हा, अजून काय नाही घेतलं? फाटक घ्यायचे.
हा नाही, काटा फक्त काटाच भाई ट्रेंडला आहेत.
चालेल, बैल नाही.
हा भले नाही, पहिला खपली.
<laughs> चालेल, धन्यवाद.
या साईडला बघा श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान. आतमध्ये इकडचीच दर्शनाला जातात, आतमधल्या साईडला जायचं असेल तर. पण आपण पहिले एक पुढं अशी फेरी मारून येऊया, कारण पुढं किती गर्दी आहे यार, क्रेझी अशी गर्दी झालेली आहे पुढच्या साईडला. आपण येऊया देवलात जायला, पहिले पुढच्या साईडची येऊया. थोडीशी अशी ब्लँकेट वगैरे तुम्हाला जे इकडचे शॉप वगैरे आहेत ते तुम्हाला मी दाखवतोय आणि मग तिकडे आतमध्ये मस्त दर्शनाला सुद्धा जाऊया. या साईडला बघा पूर्ण काय आहे, काय काय आहे हे सांगा. कोयता कुऱ्हाड वगैरे आहे ना, याला काय बोलतात?
कोयता.
कोयता आहे ना. आणि याला काय बोलतात?
हे पंज.
पंज. म्हणजे हे कशाला वापरतात?
शेती अवजार.
शेतीसाठी फेमस एकदम यात्रा आहे ना. समोर आई आहे आपली. कुठून आलात?
अक्कलकोट.
अक्कलकोट वर्षी. अरे बापरे, आम्ही आलतो त्या दिवशी तुमच्या इथं स्वामींचं दर्शन घ्यायला. काय नाव?
सुनीता.
सुनीता आई आहे. या साईडला बघा काय काय घेऊन आले, सगळं साहित्य आहे जे आपल्याला शेतीसाठी वापरलं जाते ते सर्व या साईडला दिसते. याला काय बोलतात? कुदल.
उदर.
कुदल ना, हे कुदल असं.
हे पुरा.
आणि हे पिवला येल शेत कापाला. अच्छा ओके, शेतीचं सगळं सामान मिळते ना इथं. चालेल, धन्यवाद. काय गाडी आणले?
रेलगाडी भैया, रेलगाडी बच्चे काटे लहान किलो पुराला.
रेल गाडी आणले. ओके, हे बघा कितीला आहे?
100 रुपये. 100 रुपयाला भैया.
100 रुपयाला विकते बघा आपला मित्र यात्रेमध्ये. घ्या नक्की याच्याकडे आलात का. Thank you. बाबा बाबा बाबा, पालने बघा या साईडला किती आहे. पालण्यांची जत्रा आहे या साईडला पूर्ण. लय लांब लांबशी आलं असतील हे पण. अजून चालू आहे, म्हणजे फिटिंग वगैरे सगळं काही चालू आहे इथं. जायचा पुढं. या टपमध्ये मी अख्खा बसीन, मी माझं मित्र परिवार अख्खा बसवीन सगळ्या याच्यात. टप बी बघा कसला न बाबा. चला या साईडला बघा पूर्ण टप वगैरे मोठे मोठे मित्र खरेदी केले. कुठचे सर्व? हे काय बाल्या फोडायला घेतलं नाही ना?
बालच्या पोरं घेतलाय काय?
चालेल, मस्त. कुठचे तुम्ही सर्व?
मुंबई.
गोराई, मुंबई गोराई वर्षी आलेत खास खरेदी करायला बघा इथे.
मुंबई गोराई.
चला thank you. ये टपात मी बसीन काय? पौशील बी. <laughs> पौशील बी बाई. <laughs> मजेदार. नमस्कार.
नमस्कार.
कुठून कुठून आलेत?
आम्ही आलोय का ह्याच्यावरून, उंबारलीवरून, हाजी मलंग.
काय काय घेऊन चाललात?
ही काठी हातात घेऊन चाललोय.
म्हणजे कशाला वापरता?
ही बकऱ्यांना हाकलायसाठी.
अच्छा, म्हणजे त्यांच्यासाठी हे सगळं घेऊन चाललात.
हा, बकऱ्यांसाठी.
मी विचार केला हे काय घेऊन चाललेत म्हणून विचारलं तुम्हाला. चालेल, धन्यवाद.
बकरे हो.
चला जा आरामात.
जय मल्हार.
जय मल्हार.
टोपल्या बिपल्या खरेदी केल्या पक्क्याच. पुढच्या साईडला जाऊया तोपर्यंत. हो नमस्कार, कुठे आलात?
नमस्कार. नाशिक.
नाशिकवरून आलेत. आणि काय काय घेऊन आलेत ते बघा. इकडचं चौरंग ना बोलतात त्याला, चौरंग, पाट.
पोलपाट, लाटणे, चौरंग. हे चौरंग, हे पाटे, घोटे, लाटणे, रवी. हे लाटणे, हे रवी आहे.
ह्याला काय? हा, हे म्हणजे दाल घाटायचं वगैरे, ताक वगैरे करण्यासाठी आपण वापरतो.
डाळ घाटायसाठी, डाळ घोटायसाठी हा, आणि ताक वगैरे करण्यासाठी. हम्म हम्म हम्म.
ओके. आणि पुढं लाटणे आहे सगळे,
हे पोलपाट, लाटणे, ते वेगळे वेगळे व्हरायटी आहे.
वेगवेगळे व्हरायटीज आहेत ना सगळं.
हम्म.
आणि इथं मंदिर पण आहे का?
हे स्मॅशर, पोळे वगैरे करण्यासाठी. मंदिर आहे ना.
हे बघा देवारा, देवघर, जे जे नॉर्मली आपण यूज करतो ते सगळं साहित्य
देवारा, हा पाट आहे.
हा जो मटेरियल कुठला आहे?
हा इकडं आपण ह्याला काय बोलतो?
नाशिक. हे स्मॅशर पोळ्या हा स्मॅशर,
मॅशर. ओके, म्हणजे आपण बटाट वगैरे मॅश करतो ते मॅशर आहे या साईडला.
पुरण वगैरे चाळण्यासाठी.
हे बघा इतके लांबशी नाशिक वर्षी येत आहे. किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
आम्हाला मस्त 20 वर्ष झाले इथं. जसं लहान होतं तसंच येतं आम्ही त्या यात्रेत.
20 वर्ष झाले. ओके चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा याही पण बरेच शेतीचं सामान घेऊन आलेत. काय कुठून आलात तुम्ही?
नाशिक.
नाशिकवरून आलं. हा, हिचं नाव काय?
शिवन्या.
शिवानी. हे बघा ती पण आहे सोबत, मम्मीच्या सोबत बसले. आणि हे सगळा खेतीचा सामान तुम्ही घेऊन आलेलात नाशिक वर्षी.
हो.
ओके चालेल, धन्यवाद. काय नाव तुमचं?
आरती पवार.
हो चालेल, thank you.
गंज वगैरे काही लागत नाही, हा प्युअर लोखंड आहे. नाही लागणार याला गंज. कुठं कुणालाही कधी पण दाखवा, गंज लागणारे भांडे नाहीत ती.
चला फ्राय वगैरे करण्यासाठी सर्व काही आपण चपाती वगैरे करण्यासाठी, भाकरी वगैरे करण्यासाठी जे साहित्य लागते. आणि हे जास्त कर घावना वगैरे. आणि याच्यात काय बनवतात ते नाव विसरलो मी ॲक्च्युली. बाकी ही बघा, ही कढई बघा कशी आहे. आतमधल्या साईडला आलोय जिथं बैलांची विक्री होते पुढच्या साईडला. या साईडला बघा काय काय घेऊन आलेत. आणि हे भरपूर लांब लांबशी येत असतात इथे दुकान लावण्यासाठी. टोपल्या वगैरे या साईडला घेऊन आलेत. हो नमस्कार, घेऊ कुठून आलात?
जुगरे आडीची.
हा, अरे बापरे, टोपले वगैरे घेऊन आलात ना? किती वर्षापासून येत आहे तरी?
आम्ही लय वर्ष झाले येतात ते.
तरी 20-25 वर्षापासून टोपली घेऊन येत आहे.
हा,
कशी याची प्राइस कशी लावले?
700 रुपये जोडी.
700 रुपये जोडी. जोडीने विकतात म्हणजे जास्त काय एक घ्यायची असली तर 300ला आणि जोडी 700.
300ला.
अच्छा, सूप वगैरे पण आहेत. आतमधल्या साईडला जाऊया. हो काय नमस्कार, कुठून आलात?
नमस्कार नमस्कार. डोंबिवली.
डोंबिवलीवरनं आलेत बघा. काय घेतलात?
हा हा, काय ना, बैल बघायला आलं.
बैल बघितलेत?
हा हा हा, आहेत आहेत भरपूर.
आहेत बैल आतमध्ये? आम्ही पण तिथेच चाललो आता बैलांशी, तर जरा घाईत आलोय की जाईल नाही तर जास्त कालोख होईल.
हा.
हो नमस्कार, कुठून तुम्ही?
या आपले दसई.
जासय.
हा, वडाची वाडी.
अरे बापरे, टोपल्या घेऊन आलात ना?
हा, टोपल्या घेऊन.
टोपल्या घेऊन आलेत बघा. हे कसं याचा भाव लावलात?
हा, त्याचं 700 रुपये.
700. आणि बारकी?
बारकी 400.
बारकी आहे ती 400. आणि ही वाली?
जोडीवाडी. हा.
ही वाली 700च.
हा, ते
700च. ओके.
कुठला चॅनल आहे आपला?
माझा हितेन ठाकूर. होतात का याच्यात?
लसूण ठेवतात, कांदा.
लसूण कांदे वगैरे ठेवण्यासाठी वापरतो. अरे बापरे. हॅलो, हाय कर, हाय कर.
चालेल, कुठनं आलात?
दसई.
जासे म्हणजे सर्वजण एकच इलाक्यातले आहेत का? ओके चालेल, धन्यवाद. मोठी मोठी टोपली सगळ्या काही तुम्हाला या साईडला बघायला भेटेल बघा. आतमध्ये चाललोय आपण. हे बघा इथं पण मस्त मस्त प्रकारचे भाकरे, चपात्या वगैरे ठेवतो ना आपण यात, चपात्या वगैरे ठेवतो बघा मस्त. आणि हे कशासाठी आहे?
फुलदाणे ते.
फुल फुल फुलं वगैरे ठेवण्यासाठी आहे बघा, मस्त लाकडीने बनवलेलं आहे.
फुलदाणे ठेवायला.
कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. Thank you. काट्या वगैरे आहेत या साईडला, आतमधल्या साईडला पूर्ण या साईडला ना तेच तुम्हाला भेटेल. टोपल्या वगैरे जे काय भाकऱ्या वगैरे ठेवण्यासाठी आहे ते तुम्हाला सर्व काही इथे भेटेल. याला काय बोलतात?
उकळ उकळ उकळ.
उकल.
हा उकळ.
अरे बापरे,
ही पांढरीची काठी आहे, महत्वाची आहे.
कसली आहे?
पांढरीची काठी, वाघ पण येत नाही तिच्याजवळ, हातात असली तर.
हा, अरे बापरे, इतकी पावर आहे तिच्यात.
बाळासाहेब ठाकरेच्या हातात होती
ओके, काय काय बोलतात तिला?
पांढरीची काठी.
पांढरीची काठी बोलतात.
हा
ओके, आणि याचा भाव कसा लावला?
याच्यात सांगायला 3500 रुपये, कमी होईल त्याच्यात.
हा, आणि कमी होतंय. हे आतमधल्या साईडला आलात ना का तुम्हाला हे साईडला भेटतील, आतमधल्या साईडला.
काय बोलतात?
आणि ही काठी कशी आहे?
उखल ना.
100 रुपये काटे.
100 रुपयाला काठी आहे बघा. उखल, हे उखल बोलतात आणि काठी.
आपल्याला घरी वाल
ओके चला जाऊया आतमधल्या साईडला. आतमधल्या साईडला म्हणजे ऑलरेडी आलेलो आहे. काट्या वगैरे तुम्हाला सर्व काही इथं बघायला भेटेल.
3500 रुपये. हा कशाचा बनलेला आहे?
आपण ॲक्च्युली आगरी कोली लोकांच्या हल्दीत
आणि आता आता या
आता आम्ही म्हणजे आता एक तास झाला.
जातो, तुम्हाला दाखवतो, त्याच्यात ही पद्धत असते,
हा बरोबर,
आता किती एवढेच विकले?
तेव्हा हे लागतातच ना आपल्याला काका,
कंपल्सरी.
चारच झाले.
कंपल्सरी असतात आपल्या आगरी कोली लोकांचे. म्हणजे ब्लॉग तुम्ही बघताय ना हल्दीचे वगैरे, त्याच्यात हे उपयोगी असतात. तरी किती वर्षापासून येत आहे तुम्ही इथं?
आम्ही कमी 35 वर्षापासून मी येतो.
बापरे, 35 वर्षापासून तुम्ही इथे येत आहे. ह्याला काय बोलतात?
मुसळ बोलतात तो, मुसळ मुसळ खैराचा आहे,
मुसल. मुसल सोबतच देता ना तुम्ही?
सोबतच द्यावं लागतं.
ओके चालेल, मस्त वाटलं बोलून, धन्यवाद. काय नाव तुमचा?
नाना शीत शीत जयराम दरोडा.
नाना. आणि तुमचा? हो चालेल चालेल, धन्यवाद. चला, हे बघा एकदम घर टाईप बनवलेलं आहे मस्तपैकी सुंदर.
ते आपल्याला
काय काका कसा कसा लावला?
2000 2000 लावलं.
2000ला लावलात. आणि बनवायला पण तितकीच मेहनत लागली असेल याला, बरोबर का नाही काका?
हो बरोबर. बनवायला 4 दिवस लागतात एकाला, 4 दिवस.
एकाला बनवायला 4 दिवस गेलेले आहेत. आणि मस्त सुंदर असा बंगला बनवलाय काकाई.
घर बनवलंय बघा. कशाचा बनवलाय हा?
आणि छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या मस्त वाटतात आहेत, जाताना नक्की घेऊ आपण.
2000.
2000 रुपये.
कुठून आलात?
टोप हे घरच बनवता का टोपल्या पण?
टोकावडा टोकावडा.
ना टोपल्या पण बनवतो.
टोकावड्यावरनं आलेले आहेत बघा आपले दादासा काकासा आहेत ते. मस्त मस्त छान बनवलात. हो, आता इथंच 15 दिवस असणार, 15 दिवस इथेच असणार आहेत ते. चालेल, आतमधल्या साईडला येत आहे ना, नक्की या काकांकडे. या साईडला मस्त आवडला असेल तर नक्की लाईक करा काकांची कलाकार.
डोंगरवाडी.
पाट आहेत बघा, छोटे छोटे पाट दिसतात आहेत तुम्हाला या साईडला.
लाटणे वगैरे पण आहेत. हॅलो हॅलो, काय घेतलात? अरे बापरे, आपली सगळी उरणची पब्लिक भेटली बघा आपल्याला या साईडला. हे काय घेऊन चाललास?
हे डोक्यात घालायला.
कोणचे?
ते अतिरेकीचे, आवेड्यांचे अतिरेकीचे.
अरे बापरे, काय काय घेतलात? हे काय पाय पुसना, पाय पुसणं वगैरे घेतलाय, प्लेट वगैरे घेतलाय सर्वजण आहेत.
पाय चटे घेतलेत रात्रीला सकाळी
कधी आलात, कधी आलात? हे पोपटीसाठी घेतलेत, खास पोपटीसाठी.
पोपटीसाठी खास.
तुला बोलू नक्कीच.
नक्की नक्की.
बाकी नेक्स्ट टाइम.
झाली खरेदी?
नाही नाही नाही, अजून राहिले बाकी आहे.
अजून पूर्ण बाकी आहे. पुन्हा सकाळी यायचंय म्हणजे राहायला आलात?
आओ
मायला फुल मजा करून जाणार आहेत.
तो बघ, त्या टॉप घ्यायचा असेल ना त्याच्याकडे घ्या, तो दाखवल.
मी जाणार, मी जाणार.
दाखव, वाजून दाखव. या
या या, हा हिला मजबूत आहे, मजबूत आहे.
अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा, वन्स मोर.
नाही नाही, फुटल फुटल नाही. अरे यार, हे साईडला पाक दिसते बघा. जाऊ मच्छी मारायला जाऊ, घेऊन घेऊन जाऊ.
जा घेऊन.
अरे बापरे, काय लावली प्राइस?
4500.
4,500ला पाग लावलेत बघा. दोन पाग आहेत या साईडला मस्त. कुठचे आलात?
वडवलीवरून.
वडवलीवरनं आलात? अरे बापरे, बघा पाग घेऊन आलेत. पागच आणलेत फक्त.
फक्त पागच आणले.
म्हणजे दरवर्षी येता तुम्ही इथे?
हा, आता 20 वर्ष येतात.
20वा वर्ष आहे तुमचा. हो मस्त, thank you. चला हे बघा काय काय घेऊन आलेत, सगळं काही तुम्हाला या यात्रेत भेटेल. आणि हे खास काय आहे?
आमच्याकडे सर्व प्रकारचे बैलाचे साज भेटेल, पट्टे, गळ्यातले, मोसक्या, सगळं काय भेटेल.
पट्टे
शेतामध्ये जे सामान लागतं ते पण भेटेल.
ते पण भेटेल ना, रशी वगैरे सगळं काय आहे तुमच्या इथे,
हा, इथं सगळं स्वस्त भावामध्ये भेटेल. आम्ही दरवर्षी ह्या म्हसाच्या यात्रेमध्ये येत राहतो.
म्हणजे एकदम स्वस्त. आता यो कितवा वर्ष असेल तरी तुमचा?
आता नाही म्हटलं तर आमचं 10-15 वर्षाचा आमचा प्रवास आहे.
10-15 वर्षापासून येत आहे.
हां हां, 10.
आणि म्हणजे कुठून आलात तुम्ही?
आम्ही जुन्नरहून आलो.
कुठून?
जुन्नर, जुन्नर, शिवाजी महाराजांचा जन्म जुन्नर या शिवनेरी किल्ला.
हा हा हा, शिवनेरी किल्ला, तिकडचे आलेत बघा.
शिवनेरी, हा, शिवनेरी
आणि ते सगळं काही जे बैलांचे
बैलाचा सगळा साज जो असतो तो आमच्याकडे विकत भेटतो.
काटे वगैरे पण सर्व काय.
हा, सगळं सगळं सर्व काही.
चालेल, धन्यवाद. काय नाव बोलात?
आमचं बोराडे.
Okay, thank you.
Okay.
केलीस?
चालू केलं मी मला.
चला इकडं म्हणजे आपण मेन आलो या यात्रेला का सगळ्यात फेमस म्हणजे आपला ब्लँकेट असतात आणि तेच ब्लँकेटाच्या दुकानात आलो आपण. नमस्कार, काय कसं काय प्राइस वगैरे लावलात?
नमस्कार दादा, नमस्कार. काय प्राईस तर लावलंय, पण आता काय पहिला दिवस आहे ना, त्यासाठी काय पब्लिक नाही.
हा,
उद्याच्या माहिती पडेल, रविवारच्या दिवसात चांगलं राहील तर बरं वाटेल.
तरी पण एक हात दाखवा आपल्याला क्वालिटी कशी आहे.
क्वालिटी क्वालिटी सर्व क्वालिटी आहे दादा आपल्याकडे.
एक पीस दाखवा, भारीवाला दाखव बोलतात काका, भारीवाले दाखव बोलतात, दाखवा एक.
भारीतलं सर्व आतमध्ये येते, सर्व भारीतलं.
दाखवायला बघतात, ती करता नुसतं बघायला बघतो.
हे बघून घ्या.
ते सांगायचं आहे 800-1200चे पैठण येते, ते हिशोबाने आपला रेट राहते इथे. असं आहे.
असं आहे.
क्वालिटी पण चांगली आहे, कापड पण चांगलं आहे. ऑनलाईनचे मटेरियल झाले ना, ते पब्लिक येत नाही जास्ती.
तरी पण किती ते कितीपर्यंत आहेत?
हे शेवट 600पर्यंत आहे आपला एक.
600 पर्यंत आहे, मजबूत क्वालिटी.
मजबूत क्वालिटी, शेवट रेट आहे.
असं ओके. हे म्हणजे आपण आलो ना इकडं का म्हणजे कसा हे यात्रेत येतो तर फेमस म्हणजे सगळी जण ब्लँकेट घेऊन जा. आणि आता कसं थंडी पडली ना तर थंड जास्त गरज असते, बरोबर का नाही? तर आता काका बोललं की उद्या समजेल आपल्याला कशी खरेदी वगैरे आहे.
बरोबर, राईट. हो, आजच्या कसं आहे, दिवस उघडेले आहे ते, उद्याच्या माहिती पडेल, सुट्टीच्या दिवसात आहे.
हा, उद्या माहिती पडेल कशी खरेदी वगैरे होणार आहे.
हो, गेल्या वर्षी काय लय लॉस गेलेले होते, सर्व कुंभमेळ्यामध्ये गेले होते ना, त्यामुळे आता या वर्षाला माहिती पडेल कसा काय.
हा हा, चालेल चालेल, धन्यवाद. कुठून आलात?
आम्ही जळगाव खानदेश.
कितीपर्यंत आहे हे?
600ला येणार हे बी शेवट.
चादर आहे ना, एकदम जाड चादर आहे बघा. कुठून आलात तुम्ही?
आम्ही जळगावचे.
जळगाववरून आलात. अरे ऐकलंय नाव, गावाचं नाव ऐकलेलं आहे, जळगाव.
जळगाव धुळे.
चालेल, धन्यवाद. ची वेळ झाली आणि आता आपण चाललोय म्हणजे देवलामध्ये. पाळणे वगैरे चालू झालेत. कसं बघा लाइटिंग कशी आहे, खतरनाक. रात्रीची वेळ आहे आणि आम्ही दर्शनाला आलोय. आणि साईडलाच म्हणजे आतमध्ये देवलात जाताना तुम्हाला या साईडला सर्व प्रकारचे स्वीट्स वगैरे बघायला भेटतात आहेत बघा. असं ब्रेक घेतल्यानंतर आता परत एकदा चाललोय ते म्हणजे दर्शनाला. 6 वाजलेत आता, 6:30, 6:30ला आपण चाललो आतमध्ये दर्शनासाठी. आतमधल्या साईडला जाताना बघा किती खायलाचे वगैरे स्टॉल्स तुम्हाला बघायला भेटतात या साईडला. कालो काय बघता आता ही आहे ती आपली मंदिराकडे जाणारी वाट आहे. आणि आता फक्त लाईटिंग आहेत फक्त इथं. पण हे बघा अरे साईडला बघा मस्त पोचलोय संध्याकाळचे छानशा वातावरणात आपण देवलाजवळ. आणि ही लाइटिंग बघताय देवलाला केलेली आहे ते सुंदर एकदम. आणि आतमध्ये जाऊया आता दर्शनासाठी. रांग कुठून आहे ते बघतो आणि दर्शनाला जाऊया आपण. चला, गर्दी कमी आहे आज.
परमनंट जॉब सुद्धा त्यांनी डिझर्व केलेला आहे.
असं दर्शनाला चाललो आता, मस्तपैकी दर्शन घेऊ. मस्त कंटाळलोय. व्हिडिओ बघितली तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा माझ्यासाठी. आणि दुसरी जी व्हिडिओ आहे ना त्याच्यात मस्त तुम्हाला पूर्ण बैलांचा मी दाखवलेला आहे, ती मला वाटते आली असेल, ही नंतर टाकेन. चला आता दर्शन घेऊया पुढे जाऊन. लाईन बघा कमी आहे हो, लाईन तरी पण लय कमी आहे लाईन.
यामध्ये यांना सहभाग घ्यायचे आहे, त्यांनी सर्वांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे.
आता पालखी म्हणजे पालखी सुद्धा निघणार आहे वाटतं. हे साईडला मस्तपैकी आता दर्शनासाठी आपण चाललेलो आहे आतमध्ये.
इथे आता पंचपदी.
पालखी सुद्धा निघलेली आहे. या साईडला पालखी बघताय.
तर दर्शन वगैरे करून आलो आणि या साईडला बघा नारळ फोडतात आहे. तर पालखी सुद्धा आता निघालेली आहे या साईडनं बघा, आता जाईल. तो देवलाला आटे मारते पालखी, देवलाला गोल फिरते का बाहेर पण जाते? बाहेर पण जाते. हा हे बघा मस्त.